जगातील सर्वात श्रीमंत जोडप्याच्या घटस्फोटाच्या बातमीने उद्योगविश्व ढवळून निघाले आहे. मात्र या घटस्फोटामागचे कारण पुढे येत असून अमेझॉनचे मालक jeff bezos यांचे माजी टीव्ही अँकरसोबत प्रेमसंबंध असल्याचा दावा अमेरिकी मॅगझिन the एन्क्वायररने केला आहे. पंचवीस वर्षे एकत्र राहिल्यानंतर jeff bezos यांनी पत्नी मॅकेन्झी बेजोस हिला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला आहे. यामागे माजी टीव्ही अँकरसोबतचे प्रेम प्रकरण असल्याचे समजते. लॉरेन सांचेझ असे या टीव्ही अँकरचे नाव असून तिनेही पती पॅट्रिक व्हाईटसेल याच्यापासून घटस्फोट घेतला आहे. व्हाईटसेल हे हॉलिवूड एजन्सी डब्ल्यू एम ईचे सीईओ आहेत. jeff bezos हे व्हाईटसेल यांच्यामार्फतच सांचेसला दोन वर्षांपूर्वी भेटले होते. ते दोघेही मित्र आहेत. द एन्क्वायररने म्हटले आहे की त्यांच्या चमूने बेजोस आणि लॉरेन सांचेझ यांना गेल्या चार महिन्यांपासून पाळत ठेवली होती. या युगुलाने या काळात खासगी विमानातून पाच राज्यांमध्ये चाळीस हजार मैल प्रवास केला आहे. याचे आपल्याकडे पुरावे असल्याचा दावाही या मॅगझिनने केला आहे. हे खासगी जेट चारशे पंचावन्न कोटी रुपयांचे आहे. या प्रेम प्रकरणाची बातमी गुरुवारीच प्रकाशित करण्यात येणार होती. यासाठी बेजोस यांच्या प्रतिनिधीकडे खुलासा मागण्यात आला होता. मात्र हे कळताच बेजोस यांनी घटस्फोटाची घोषणा केल्याचा दावा करण्यात आला आहे. The enquirer हा मॅगझिन हॉलिवूडमधील धक्कादायक बातम्या देण्यासाठी ओळखले जाते. मात्र बेजोस यांच्या मागे ससेमिरा लावण्यामागे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा हात असल्याचे बोलले जात आहे. कारण बेजोस वॉशिंग्टन पोस्टचेही मालक आहेत आणि ट्रम्प यांच्या विरोधात वॉशिंग्टन पोस्टमध्ये बातम्या छापून येत असतात. महत्त्वाचे म्हणजे द एन्क्वायररची पालक कंपनी अमेरिकन मीडिया इंकचे मालक डेव्हिड पेकर हे ट्रम्प यांचे चांगले मित्र आहेत. जागतिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.